नमस्कार मित्रांनो, मी रवी कापडणे, Jankai Marathi mix आपलं स्वागत आहे. हा प्रताप अप्पा एकोणावीसशे अठ्ठावन्नचा जन्म आणि आजही पंच्याहत्तर शहात्तरच्या घरात वय असतानाही चार ट्रॅक्टर असो, पाच ट्रॅक्टर असो, त्याची पूर्ण उडी आज रस्ता आहे. म्हणजे किती जबरदस्त काम आज पण आज या वयात करताय मित्रांनो. बाकीचे अदर लोक चारशेच रुपये रोज देता, मी पाचशे रुपये रोज दिला आहे आप्पांना. आणि आप्पांना आप्पा आप्पांचं काम म्हणजे एकदम परफेक्ट. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ फार महत्त्वपूर्ण होणार आहे. आप्पांची थोडी मुलाखत पण घेतलेली आहे आपण. तर ही उडी पूर्ण झाल्यानंतर आपण एक फोटो वगैरे व्हिडिओ काढूच आपण आप्पांचा. सांगशी उड उडवाबद्दल काय सांगशी?
हां, काय सांगू, कळा सवाई मंदिरी मजाने.
म्हणजे कळस म्हणजे शेंडी, शेंडी चांगली पाहिजे.
शेंडी शेंडी चांगली पाहिजे फक्त, पाणी जावायला नाही पाहिजे मध्ये.
हा का? म्हणजे याला किती यांना मग पाणीच जाणार नाही आता.
नाही रे, तुला बारा महिना मग काडी उडी काढतो मी.
हा का?
हा, मग तुला सांगा त्या गाळा गोळा का ना मजार जाऊ दे मला फक्त.
तुले तर रोज घेवाले माणसंही लागत होती अजून बी.
काय सांगू मग मी एक तर कसा तर त्या खराडो जाई बटस मग.
खरं रोज आहे बसच नाही करणार आहे ना तर.
हा, मग काय करेल माणूस तिथे दररोज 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 काय करेल?
पण मग हप्त्यामधून किती दिवस चारा रचाल जास?
दररोज सांग रे तू.
हा, दररोज ट्रॅक्टर रचाल सांग, उडी रचाल सांग, वळी रचाल सांग.
हा, वळी रसायला सांग.
मग सर्वात भारी पाणी न जावा करता उडी चांगली का वळी चांगली का?
ते वळी रसायन पद्धतचे
वळी माबी पाणी जात नाही का?
काय नाही नाही ते पद्धतचे काय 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 करतात, ज्या बुडखं राहतस ना, मग जवळ शेवट आपण जवळ मगरी घेतोस ना, कसं आहे नाही वळईने वळईने मगरी घेतोस ना, हां, तिला सांडमोड करणं पडत.
हां हां, वळई नाही. हां
आपण जे बांधकाम करत असता, वीटकाम ते करत असता, तसे तिने हाती पाय आता या पेंड्याला आहेत ना, हाय पाय या पेंड्याला आहेत, याला आहेत ना, हा एक लय का, हा एक इटी ते ना भोसकाळी हाही ठेवाने, हाय लय का ये ना भोसकाळी हाही ठेवाने, ती नकटी बी झाली नाही पाहिजे.
हां हां, नकटी बी नाही झाली पाहिजे.
असे मग असे कुठे का काय असे म्हणजे तिले सांडमोड म्हणतो.
नकटी. हां
हाय पेंडी लय ना, एक पेंडी इट लावतो, इटे लय का येणावर एक ठेवाने.
हां. आपा तू सत्तर ना वयात गयास, तू अजून बी टणकशास, काय भानगडशे?
हां,
मटन बिटन मासा बिसा दाबी आणस का काय?
अरे एक दिवस नाही. हा, महबूब तीन हजार रुपया उधारी होती, पंधराशे रुपये द्यायचे, कौल बिगोल तर नाही म्हणत नाही.
क किती एक एक टाइमला अर्धा किलो मटन हाणदेस का?
हा,
दारू कितली लागस तुला रोज? नाही
कोणची सकाळी पाहिजे ना तू,
पन्नासनी संध्याकाळी आणि सकाळीच पन्नासनी.
तरी कमी पडत ना, फक्त सकाळी काम करायचं ना.
मग तुला काम मग असे त्रास नाही होत का दारूना?
नाही आता तुला बी सांगू मी काय, आता पायी भाऊ होता इथे हात घालता काढत तुझे कसे निघस पाय,
हां, पाहिजे मित्र सून हाय अशा शंभुडले सो त्या डायरेक्ट घाण निघस त्या त्यांना मा. म्हणजे इथली अ, चारामुळे त्रास होस बुवा तुमले, तरी बी सण केला जस.
काळी घाण निघत. हा. काय करता येते पाय ना तू. हा, तुला अजून बी हा काळी दखाडच नाही पाहिजे.
घाण नाकात घाण जासच. मी बी आते चारा रचस मला बी माहिती खकान खोकला सर्दी ताप.
ते काय काही सुतगिरी मामा ज्या बी होतात त्याच्या टिबी ना हजार लागेल ते त्या.
हा खरी बात छे.
काय ते कापूस जो खा खाटं उडस ना, हा त्यांनापासून बराच टिबी ना हजार लागेल.
हां. म्हणजे हो चारा रचना बी चांगला नाही शे बुवा.
काय काय करावं त्याला ते तेनामुळे कसे ते
मग सरळ आणि सोपं कुट्टी करी घ्यावा.
कुठे करणार बी पैसा फुकट घेतस का मग? तसं ते ओसच ना खकाडा हाय ना बघ ते कुठे जास्त खकाडा उडत.
ते ढोरसले बी त्रास होतोय का त्याला?
काय
नशे ना ढोरसले नाही त्रास होत ना?
दोर तर असो बाकी ना कुठे
पण मग हाई अ, खकान घेवापेक्षा कुट्टी करेल चांगली बुवा.
कुटीवाला बी त्याच करतात ना, मुसळा बांधी घेत. काय मुसळा बांधात मग कुटी वहिनी आते आपण चाळ कशी बांधतस अशी बांधी घेतस. हा मीठनं पाणी नाही ते मीठ टाकी देत.
बरोबर.
हा तो खार येस मग ते चित्रप दांडोळा डोंडोळा समज
हा ते फोत्रा फात्रा सर्व खायचास.
सर्व काय जातं ते खार येस ना.
हम्म, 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 हम्म.
वनक लक्षात.
हा ते सकाळी बी कोणा इथे उड चाल जशी
आता सकाळ दहा वाजे ना.
सकाळ दहा. बरं ठीक शे. हो आपला प्रताप अप्पाने अशी क- आई होती मुलाखत. तर मित्र सोन कमेंटमा नक्की सांगा प्रताप आप्पा तुमले एक अ, मुलाखत न- कशी वाटणी. तर चला bye bye, see you again.